दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांचा Nashik शहरातील भारत जोडो न्याय यात्रा दौरा संपन्न झालाय. रोड शोच्या माध्यमातून खासदार राहुल गांधी यांनी नागरिकांशी संवाद साधलाय. यानिमित्त सातपूर काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या वतीने देखील सातपूर शहरात श्री छत्रपती शिवाजी महाराज कमानीजवळ खासदार राहुल गांधी यांचे ढोल ताशांच्या गजरात पुष्पहार घालून जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या महिला अध्यक्षा मायाताई काळे, Nashik काँग्रेस शहर सरचिटणीस दीपकराव, काँग्रेस ब्लॉक कमिटी सातपूर अध्यक्ष कैलास कडलग यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
विषय सर्वात प्रथम मी सर्व नागरिकांचं आहे ना मनापासून अभिनंदन आणि आभार मानेन. सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज राष्ट्रीय नेता जो भूतो न भविष्य आपल्या Nashik ला लाभले आणि Nashik मधून सर्वात महत्त्वाचा सातपूरचा जो काँग्रेसचा बालकिल्ला आहे त्याच्यामध्ये ते सातपूरला त्यांची एक स्वागताची जबाबदारी दिली. या जबाबदारीमध्ये अतिशय उत्साहाने आणि खंबीरपणे नेतृत्व करणारे माझ्यासोबत माझे सहकारी आणि पक्षाचे पदाधिकारी दीपकराव आणि कैलास भाऊजी कलडक, परत आपले विजय तिवडे, अमोल भाऊ सूर्यवंशी, अजून इम्तियाज शेख, योगेश खरात, अजून महिलांमध्ये ज्योती तायडे आहे, वंदना काळे आहे, वैशाली थोरात आहे, किरण थोरात, जयश्री गवळी आहे, तेजस भाऊ बर्वे आहेत, निर्वाण काका आहेत, सर्व संपूर्ण पदाधिकारी म्हणजे अतिशय कमी वेळामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करून ही स्वागताची तयारी केली. आम्हाला अपेक्षा पण नव्हती की राहुल गांधीजी थांबतील, पण आमच्या उत्साहात अजून भर झाला आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन एक अर्धा मिनिटं का होईना त्यांनी थांबले आणि आम्हाला सगळ्यांना त्यांच्या हातात हात मिळवण्याची संधी मिळाली. याबद्दल मी आणखी म्हणजे माझ्याजवळ शब्द नाहीये की आम्ही किती खुश आहोत सगळे पदाधिकारी. आणि
कम्युनिस्ट देखील उबाठा गट सर्व
हो, संपूर्ण जे कम्युनिस्ट पक्ष आहे, शिवसेना उद्धव ठाकरे यांची, ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांची पण पदाधिकाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात होती.
डॉक्टर DL
विशेष हो, डॉक्टर DL Karad होते, शिवसेना ठाकरे गटाचे शिवसेनेचे पदाधिकारी होते. म्हणजे अतिशय उत्साहाचं आणि एक दिवाळी असल्यासारखं. आणि रमजानचा महिना चालू आहे आणि रमजानच्या महिन्यामध्ये आम्हाला ही खुशी मिळाली, त्याबद्दल खरंच आम्हाला अगदी मनापासून अभिमान आणि मनापासून आनंद होतोय. बस एवढं सांगून मी माझे दोन शब्द.
तुम्ही त्यांना संविधान भेट दिलं, काय सांगाल?
हा, संविधान दिल्यानंतर त्यांनी खुश झाले आणि त्यांनी त्यांच्या माथ्याला संविधान लावलं.
संविधान.
ही अतिशय एका समजूतदार नेत्याची एक लक्षणं आहे. त्यांनी मिळाल्यानंतर त्यांनी ते माथ्याला लावलं आणि त्यांनी मला म्हणजे अगदी असा एक छान त्यांच्या चेहऱ्यावर एक छान चेहऱ्यावर उत्साह दिसला की लोकांना गरज आहे, आनंद वाटला की खरंच संविधानाबद्दल जे विपक्ष जे संविधान बंद करण्याच्या मागे आहे तर ते वाचवण्याकरता ते निश्चित प्रयत्न करतील.
आनंद.
शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे सगळ्यांचे प्रश्न सोडवतील. बाकीच्या उर्वरित माहिती माझे जे पदाधिकारी आहे, म्हणजे माझे नाही पक्षाचे पदाधिकारी आहेत, ते तुम्हाला सांगतील.
आज सातपूर शहरामध्ये भारताचे राहुलजी गांधी यांचं भव्य दिव्य स्वागत करण्यात आलं.
आवाज आवाज आवाज.
शिवसेना पक्ष, उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट, CITU communist पक्ष आणि आपला राष्ट्रीय काँग्रेसने आज अतिशय उत्स्फूर्तपणा या सातपूर शहरामध्ये स्वागत करण्यात आलं राहुल गांधीचं. आणि अक्षरशः राहुल गांधींनी एक मिनटं भेटून थांबून सर्व लोकांना आनंदित केलेलं आहे. या सातपूर शहरामध्ये इतिहासामध्ये एक देश पातळीचा राष्ट्रीय नेता हे सातपूर शहराला आज आगमन झाले आणि लोकांना भेटलं, हे खूप आनंदाची आणि सौभाग्याची गोष्ट आहे.
माननीय खासदार, आमचे ज्येष्ठ नेते काँग्रेसचे माननीय खासदार राहुलजी गांधी आज सातपूर विभागात आम्हाला उत्साह, आमचा कार्यकर्त्यांचा सगळा उत्साह असा होता की आम्हाला एक मिनटं भेटले पाहिजे किंवा एक मिनटं आम्हाला वेळ दिला पाहिजे.
कुठे ना कुठे भेटू चांगलं काम मागून घेऊ.
त्यांनी उत्साहानं आम्हाला एक मिनिटाचा वेळ दिला आणि त्यांचं एक न्याय यात्रेचं हे उद्दिष्ट असं सफल झालं, कारण ते गोरगरिबांसाठी भारत जोडो न्याय यात्रा म्हणजे सर्वच घटकांना बरोबर घेऊन त्यांना न्याय देणं ह्याच या यात्रेचं खरं वैशिष्ट्य असून ते प्रत्येक भारतामध्ये भेटत आहे. आता ते इथून त्र्यंबकेश्वरला जातील, त्र्यंबकेश्वरला गेल्यानंतर त्यांचं मोठं भव्य दिव्य स्वागत तिथे पण होणार आहे. तसंच आमच्या सातपूरमध्ये सर्वांना भेटून, आमच्या कार्यकर्त्यांना भेटून इतका आनंद झाला का असा नेता आम्हाला पुढं भविष्यात लवकर भेटतो का नाही, आम्हाला हा योग आज घडून आला. त्यांचे मी आज सतत आभारी आहे राहुल गांधींचे, का ते आम्हाला कार्यकर्त्यांना चांगली प्रेरणा दिली आणि उत्साह दिला. आम्ही काँग्रेसचा असा उत्साह अजून मजबूत करण्याचा प्रयत्न करू आणि उत्साह काँग्रेस पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करू.
दरम्यान नंदुरबारमधून काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेला सुरुवात झाली असून नाशिकात त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. सातपूर काँग्रेस ब्लॉक कमिटीच्या वतीने देखील सातपूर शहरात श्री छत्रपती शिवाजी महाराज कमानीजवळ खासदार राहुल गांधी यांची ढोल ताशांच्या गजरात पुष्पहार घालून जंगी स्वागत करण्यात आले. याप्रसंगी संविधान आर्मी संघटना जिल्हा महिला अध्यक्ष वंदनाताई काळे, जयश्री काळे, वैशाली, शिवसेनेच्या अलकाताई गायकवाड, अमोल सूर्यवंशी, काँग्रेसचे सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र आहेरराव, कामगार नेते डॉक्टर DL Karad, काँग्रेसचे चंद्रकांत निर्वाण थोरात, ज्योती तायडे, विजय तिवडे, किरण थोरात, बाळासाहेब गांगुर्डे, योगेश खरात, राजाभाऊ जावळे, ललित मंडलिक, मिथिलेश पंडित, वैशाली थोरात, सनी बर्वे आदींसह काँग्रेसचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.